एक ब्रेकिंग न्यूज आहे छत्रपती संभाजीनगरमधून. राहुल गांधी यांच्या समर्थनासाठी छत्रपती संभाजीनगर येथील रेल्वे स्थानकावरती काँग्रेसकडून अचानक आंदोलन सुरू केलं गेलंय. युवक काँग्रेसच्या वतीनं हे आंदोलन केलं जात आहे. राहुल गांधींकडून दिल्लीमध्ये करण्यात आलेल्या आंदोलनामध्ये पोलिसांकडून त्यांना ताब्यात घेण्यात आलं. या घटनेच्या निषेधार्थ हे आंदोलन केलं जात आहे. तसंच निवडणूक आयोगाकडून मतांची चोरी केली जात असल्याचाही आरोप केला जातोय.
पुढे जायचं राहिलं तर भारताला तुम्ही 50 वर्ष पाठीमागे घेऊन आलेला आहे. माझी फक्त एकच मागणी मोदी सरकारला, तुम्ही आता खुर्ची सोडा, तुमचं राजकारण संपले, तुम्हाला देशातून हाकलण्याची तयारी चालू झालेली आहे.
राहुल
एकच सांगतो, मोदी सरकार हाय हाय.
हे आंदोलन नोंदवलं. परवानगी घेतलेली नाही. परवानगी खासदारांना भेटत नाही, आमदारांना भेटत नाही, तर आमदार काय कार्यकर्त्यांना काय भेटणार आहे?
लाईव्ह.
त्याच्यामुळे आता परवानगी बिरवानगी नाही. भाजपचा आमदार
राहुल गांधी यांच्या समर्थनासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये रेल्वे स्थानकावरती काँग्रेसकडून अचानकपणे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. युवकांनी रेल रोको केलेला आहे. त्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा आपण पाहिल्या. राहुल गांधींकडून दिल्ली येथे करण्यात आलेल्या आंदोलनामध्ये पोलिसांकडून त्यांना ताब्यात घेण्यात आलं. त्याचा निषेध करण्यासाठी रेल रोको आंदोलन केलं गेलेलं आहे. मोहसिन शेख माझे सहकारी याच ठिकाणी उपस्थित आहेत. मोहसिन, काय या आंदोलनकर्त्यांची मागणी आहे, काय म्हणणं आहे?
नक्कीच ही थोडीशी रेल्वे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही रेल्वे आहे जी नरसापूर नागसोल जात आहे आणि ही रेल्वे अचानक काँग्रेसच्या युवक कार्यकर्त्यांनी जे आहे तर छत्रपती संभाजीनगरच्या रेल्वे स्थानकावर अडवली होती. का अजूनही घोषणाबाजी या कार्यकर्त्यांकडून सुरू आहे. काय त्यांचं म्हणणं आहे, थोडंसं जाणून काय म्हणणं आहे?
आमचं एकच म्हणणं आहे, जे इलेक्शन कमिशनरने जे चोरीचा आरोप राहुल गांधीने त्यांच्यावर केलेला आहे तो खरं सिद्ध करण्यासाठी काल राहुल गांधीला त्यांनी अर्धा तास जेलमध्ये ठेवलं होतं. त्या कारणासाठी आपण आज आंदोलन केलेलं आहे.
परवानगी न घेताच तुम्ही आंदोलन केले अचानक.
परवानगी आम्ही आता याच्या पुढे कोणतीच घेणार नाही. आम्हाला कोणत्याही पद्धतीची परवानगी भेटत नाही. ते विद्यार्थ्यांचं आंदोलन असो, युवकांचा असो, शेतकऱ्यांचा असो किंवा कोणाचाही असो. आता आम्ही यापुढे आता ट्रेन थांबवली. आता भाजपचा मंत्री असेल किंवा शिंदे गटाचा मंत्री असेल, कोणी असेल, लोकप्रतिनिधी असेल, त्याला थांबून आम्ही विचारणार आहे की बाबा तुझ्या मतदारसंघामध्ये एवढे बोगस मतदान आले कुठून? तर आमचा इशारा आहे भाजप सरकारला आणि त्यांच्या मंत्र्यांना, नेत्यांना की यापुढे तुम्ही तयार राहा. युवक काँग्रेस असेल, NSU असेल, तुम्हाला थांबून थांबून रस्त्यात प्रश्न विचारणार म्हणजे विचारणार आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर हे सगळं आंदोलन रेल्वे स्थानकावर सुरू होतं. आता ही रेल्वे जी आहे तर बाजूची पोलिसांनी जे आहे तर कार्यकर्त्यांना बाजूला हटवलंय आणि आता ही रेल्वे जी आहे तर पुढे जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र अचानक पद्धतीने युवक कार्यकर्ते हे जे आहेत तर रेल्वे स्थानकावर पोहोचले आणि त्यांनी ही सगळी रेल्वे अडवून घोषणाबाजी केली. त्यानंतर रेल्वे पोलीस या ठिकाणी पोहोचले आणि या कार्यकर्त्यांना आता बाजूला केलेलं आहे. आता रेल्वे जी आहे तर पुढे चालली. यापुढे देखील अशाच पद्धतीने आक्रमक पद्धतीने आंदोलन केले जाईल असा इशारा जे आहे तर काँग्रेसच्या युवक कार्यकर्त्यांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
नक्कीच मोहसिन, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.